मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानाकडे निघालेल्या manoj jarange यांनी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपली भूमिका नव्याने स्पष्ट केली. सरकारच्या वतीने manoj jarange यांना भेटण्यासाठी कालपासून म्हणजेच पंचवीस जानेवारीपासून अनेक शिष्टमंडळ पाठवण्यात आले होते. त्यांच्याशी manoj jarange यांच्या चर्चांच्या अनेक फेऱ्या झाल्या. त्याबाबत manoj jarange यांनी आपल्या वाशीतील भाषणात सविस्तर सांगितलं. ज्या मागण्या आहेत त्या सरकारने मान्य केल्याचं त्यांनी म्हटलं आहे, पण आम्हाला अध्यादेश हवा आहे. सरकारने सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत अध्यादेश द्यावा, अन्यथा आम्ही मुंबईत घुसू, असा इशारा सुद्धा manoj jarange यांनी दिला आहे. लोक म्हणतात आरक्षण मिळत नाही, मग सत्तावन्न लाख काय आहे? यांच्या माध्यमातून प्रत्येकाला पाच जण पकडले तर अडीच कोटी आरक्षणात गेले. अठराशे चौऱ्याऐंशी सालचं गॅझेट आहे, ते लागू करा. महाराष्ट्रातील एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही. आता चोपन्न लाख नोंदींचा डेटा हवा आहे. आम्हाला मुंबईला यायची हौस नव्हती, आम्ही कष्टकरी लोक आहोत. आजच रात्री आम्हाला अध्यादेश द्यावा. सरकारचं असं म्हणणं आहे की अध्यादेश करणार आहोत, यावर सगळ्या सचिवांनी सह्या केल्या आहेत, पण माझं म्हणणं आहे की अध्यादेश आजच्या आजच काढा. आम्ही आज आझाद मैदानात जाणार नाही, मात्र मुंबई आम्ही सोडणार नाहीत, असं manoj jarange patil यावेळी म्हणाले. आपल्यापासून मुंबईकरांना त्रास होऊ द्यायचा नाही. आझाद मैदान आणि मुंबईचा निर्णय आपण उद्या घेणार आहोत. आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी जायचं नाही, असं आवाहन वाशी येथे manoj jarange patil यांनी संपूर्ण मराठा समाजाला केलं आहे.